नमस्कार, my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे बाजारामध्ये जसा मिळतो अगदी त्याच चवीचा कमी तेलकट असा खुसखुशीत समोसा. तर हा समोसा बनवण्यासाठी इथे मी एक खास मसाला तयार केला आहे, त्यामुळे हा समोसा अगदी चवीला देखील बाजारात मिळणाऱ्या समोसासारखाच लागतो. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर खुसखुशीत समोसे बनवण्यासाठी इथे आपण हा मैदा मळून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मध्यम आकाराच्या वाटीने 2 वाटी मैदा घेतला आहे. मैदा मी अगोदरच चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 वाटी बारीक रवा घालावा. रव्यामुळे समोसा खुसखुशीत व्हायला मदत होते, शिवाय समोसा अगदी कमी तेलकट देखील होतो. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालावे. 1 चमचा ओवा हातावर अशा प्रकारे चोळून घालायचा, म्हणजे ओव्याची चव या पिठामध्ये उतरते आणि समोसे अगदी टेस्टी तयार होतात. चमच्याने हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता यामध्ये 5 चमचे साजूक तूप घालावे. आता सर्व मैद्याला हे साजूक तूप लागेल अशा प्रकारे हाताने ते व्यवस्थित चोळून मिक्स करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता तुपामुळे हे समोसे खुसखुशीत व्हायला मदत होते. तर इथे तुम्ही तेलाचा अजिबात वापर करू नका, कारण तेलामुळे समोसे थोडेसे तेलकट आणि मऊ पडतात. त्यामुळे इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचाच वापर नक्की करा. तर अशा प्रकारे इथे मी हे तूप या मैद्याला 2 मिनिटे अशा प्रकारे व्यवस्थित चोळत मिक्स करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे या मैद्याचा मुटका तयार होईल इतपत आपल्याला यामध्ये तूप घालायचे आहे. तर आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे या मैद्याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळतो अगदी तशाच पद्धतीने हा मैदा घट्ट असा मळून घ्यायचा आहे. मैदा घट्ट मळला तरच आपले समोसे खुसखुशीत होतात. तर हातावर थोडे थोडे पाणी घेत या मैद्याचा मी घट्टसर असा इथे गोळा मळून घेते आहे. तर यामध्ये आपण रवा देखील घातलेला आहे, त्यामुळे हा रवा पाणी शोषून घेतो. त्यामुळे इथे आपण जितके घट्ट होईल तितकेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर पहा अशा प्रकारे इथे मी हे पीठ मळून घेतलेले आहे. आता यावर झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहे, म्हणजे यामध्ये घातलेला रवा देखील छान असा फुगतो. तोपर्यंत इथे आपण समोसा बनवण्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा काळी मिरी घातली आहे. मंद आचेवर आता हे सर्व मसाले अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. याचा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे मसाले मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. 1 मिनिटातच हे मसाले छान असे भाजले जातात. लगेचच ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता याचा रंग देखील थोडासा बदललेला तुम्हाला दिसत असेल आणि याचा सुवास देखील आता दरवळत आहे. तर इथे मी लगेचच हे भाजलेले मसाले आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता हे सर्व थंड होऊ द्यावेत. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घालावे आणि मिक्सरमधून अगदी ओबडधोबड आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे.
तर आता तयार केलेला हा मसाला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर लगेचच आता आपण समोशासाठी सारण बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी आणि पाव चमच्याला थोडेसे कमी असे जिरे घालायचे आहेत, कारण जिरे आपण मसाल्यामध्ये देखील अगोदर घातलेले आहेत. आता यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेले आल्याचे काप आणि बारीक चिरलेली हिरवी मिरचीचे काप घालायचे आहेत. तर इथे मी साधारण 2 हिरवी मिरचीचे काप करून घातले आहेत. याऐवजी तुम्ही हे आलं आणि हिरवी मिरची आहे ती ठेचून देखील घेऊ शकता, परंतु लहान मुलांसाठी देखील बनवताना अशा प्रकारे मी ते काप करून घातलेले आहेत. तर आता लगेचच हे आलं आणि हिरवी मिरची हलकीशी परतून घेतली की यामध्ये तयार केलेला मसाला घालावा आणि तो देखील अगदी मंद आचेवर अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. याचा सुगंध येऊ लागला की यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट आणि पाऊण चमचा गरम मसाला घालावा. आता हे सर्व मसाले देखील हलकेसे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये लगेचच अर्धी वाटी ताजे मटार घालायचे आहेत आणि हे मटार देखील फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे, म्हणजे ते अगदी मऊ देखील होतात आणि समोस्यामध्ये हे मटार अगदी छान लागतात. तर आता हे मटार मऊ होण्यासाठी आणि जो आपला घातलेला मसाला आहे त्याची चव या फोडणीमध्ये उतरण्यासाठी आणि बाकीचे जे पावडर मसाले घातले आहेत ते जळू नये यासाठी इथे मी पाव कपाला अगदी थोडेसे गरम पाणी यामध्ये घातले आहे. नंतर ते कलत्याने व्यवस्थित हलवून मिक्स करून घेतले आणि झाकण ठेवून मंद आचेवर 2 मिनिटे ते चांगले शिजवून घेतले आहे. 2 मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा ते व्यवस्थित कलत्याने हलवून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये उकडून स्मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. तर इथे मी अगोदरच 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली होती आणि ते हाताने अशा प्रकारे स्मॅश करून या फोडणीमध्ये घालायचे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि कलत्याने हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पहा अशा प्रकारे इथे मी कलत्याने फोडणीमध्ये हा उकडून स्मॅश केलेला बटाटा आहे तो व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. पहा अशा प्रकारे. आता वरतून यावर आणखी अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालावी. कोथिंबीरमुळे समोश्याची चव देखील आणखी वाढते. तर आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर पुन्हा एकदा कलत्याने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे. आता यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे मध्यम आचेवर आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. 2 मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि कलत्याने पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. तर आता ही भाजी अशी मस्त अशी शिजली आहे आणि याची दणदणीत अशी वाफ देखील निघालेली तुम्हाला दिसत असेल. तर आता एका ताटामध्ये हे सारण काढून घ्यायचे आणि थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत इथे आपण जो मैदा घट्टसर असा मळून ठेवला होता त्यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा ही कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे, म्हणजे समोसे अगदी मऊ देखील होतात आणि अगदी खुसखुशीत व्हायला देखील मदत होते. आता यामध्ये आपण रवा घातला होता, तो रवा देखील छान असा भिजला आहे. आता रव्यामुळेच आपले समोसे खुसखुशीत होतात आणि कमी तेलकट देखील. ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की वापरून पहा. तर 2 मिनिटे ही कणिक मी व्यवस्थित अशी मळून घेतली. आता चपातीपेक्षा छोट्या आकाराचा उंडा इथे आपल्याला करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. लगेचच तो तयार केलेला जो उंडा आहे तो पोळपाटावर ठेवायचा आणि हलकेसे प्रेस करत अशा प्रकारे थोडासा लांबट आकारावर आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी याची एक पोळी लाटून घेतली आहे. तर आता थोडीशी लांबट अशी आपल्याला ही पोळी लाटलेली दिसत असेल. आता या पोळीचे चाकूने अशा प्रकारे मधोमध समान 2 भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक समोसा अगोदरच बनवून घेतलेला आहे. आता इथे मी दुसरा एक समोसा तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर या मैद्याला थोडासा चिकटपणा येण्यासाठी आणि दाबलेल्या कडा आहेत त्या निघू नयेत यासाठी अशा प्रकारे बोटाने थोडेसे पाणी लावून घ्यावे आणि पहा अशा प्रकारे याच्या दोन्ही कडा अगोदर आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही ही संपूर्ण कृती इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे इथे एक कोन तयार होतो. नंतर यामध्ये तयार केलेले जे सारण आहे ते घालावे आणि नंतर या वरती असलेल्या कडांना थोडेसे पाण्याचे बोट फिरवावे आणि अशा प्रकारे या वरच्या देखील कडा आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत. तर पहा, अशा प्रकारे इथे आपला अगदी त्रिकोणी आकारावर हा समोसा तयार झालेला आहे आणि तो बसतो देखील अगदी छान. तर अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे समोसे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी साधारण 6 समोसे अगोदर बनवून घेतले आहेत. तर गॅसवर एका पॅनमध्ये मी तेल हलकेसे गरम करून घेतले आहे. अगदी कोमट तेल आपल्याला या समोशासाठी तळायला गरम करून घ्यायचे आहे. जर तुम्ही तेल जास्त गरम करून घेतले तर या समोस्यावर हलक्याशा फुटकोळ्या देखील येऊ शकतात. त्यामुळे तेल अगदी कडकडीत गरम न करता फार कोमट गरम करून घ्यायचे आहे. आता अगदी मंद आचेवरच आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम देखील अजिबात मोठी करायची नाही, अन्यथा समोसे हे फार तेलकट होतात आणि त्यावर फुटकळ्या देखील येतात, जे दिसायला अजिबात चांगले दिसत नाही. तर अशाच प्रकारे अगदी मंद आचेवर हे समोसे मी साधारण 8 ते 9 मिनिटे इतका वेळ तळून घेणार आहे. तर पहा, आता साधारण 8 मिनिटे झालेले आहेत आणि समोसे अगदी छान असे सोनेरी रंगावर आलेले आहेत. आता झाऱ्याने हे समोसे तेलातून काढून घेऊया. तर पहा, अशा प्रकारे अगदी दिसायला देखील सुरेख सुबक दिसणारे, खायला देखील तितकेच टेस्टी लागणारे हे बाजारात मिळतात अगदी तसेच खुसखुशीत समोसे तयार झालेले आहेत, तेही अगदी कमी तेलकट. तर पहा, इथे तुम्हाला मी एक समोसा दाखवते आहे, अगदी खुसखुशीत आणि खस्ता तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.